नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो खरंच मित्रांनो खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो खरंच तुम्ही खूप छान प्रकारे सपोर्ट करत आहे मित्रांनो. आपल्या इंस्टावर सुद्धा प्रत्येक रील ही केमध्ये जात आहे मित्रांनो, व्हायरल होत आहे. आणि मित्रांनो यूट्यूबवर देखील प्रत्येक हा शॉर्ट व्हिडिओ केमध्ये जात आहे. तर मित्रांनो ती फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे. तर फ्रेंड्स खरंच खरंच तुमच्यामुळे खरंच आम्ही खूप पुढे जाऊ शकतो. तर फ्रेंड्स तुम्ही खरंच आपल्याला सपोर्ट करा. आणि हा मित्रांनो तुम्ही जर असाच सपोर्ट राहिला तर आपण रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ काढू शकतो. त्यामुळे तुम्ही मित्रांनो आपल्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करा. तर मित्रांनो हे बघा, आम्ही इकडं मस्त व्हिडिओ काढत असतो. हे बघा मित्रांनो, इकडे रुपाली आहे, रुपाली इकडे व्हिडिओ काढते. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो फ्रेंड्स रुपाली व्हिडिओ काढत होती. तर रुपाली काहीतरी बोल थोडंसं.
तर मित्रांनो आपल्या लव्ह स्टोरीवरला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो तुम्ही असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो, त्या व्हिडिओला आपल्याला तसा सपोर्ट मिळाला तसा प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करत राहा.
तर फ्रेंड्स आमचा जो लव्ह स्टोरीवरती व्हिडिओ काढला होता तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा मित्रांनो तो व्हिडिओसुद्धा आपला चालला आहे आता व्हायरल, पाच हजारात गेलेला आहे मित्रांनो तो लव्ह स्टोरीवरचा व्हिडिओ. ज्यांनी ज्यांनी पाहिला नाही तो नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर मित्रांनो तुम्ही खरंच आपल्याला सपोर्ट केला तर आपण रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ काढू. त्यामुळे मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा मित्रांनो बरेच जण विचारत होते की तुम्ही जो व्हिडिओ काढता तो व्हिडिओ थोडासा मोठा काढा. तर फ्रेंड्स आपल्यालासुद्धा माहिती आहे तो थोडासा आम्ही लहान काढतो, कारण मित्रांनो आम्ही नवीन आहे त्यामुळे आम्हाला एवढं काही माहिती नाही. तर मित्रांनो आपण जर रोज रोज व्हिडिओ काढत राहिलं तर नंतर तो सुद्धा मोठा व्हिडिओ काढू आपण, परत रोज अर्ध्या तासाचा किंवा वीस तीस मिनटाचा व्हिडिओ काढू. तर फ्रेंड्स फक्त आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपण इथून पुढे रोज मोठमोठाले ब्लॉग व्हिडिओ काढू. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि धन्यवाद. भेटूया आपण आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.